Audio Jungle. Audio Jungle.
Hello,
हा, मी शिवया स्वामी पत्रकार बोलतोय.
बोला.
काल शिवसेना उपनेता शरद कोळी यांनी अमर पाटील शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे अमर पाटीलवर खालच्या पातळीवर टीका केली आहे.
हम्म हम्म हम्म
यावर आपले मत काय?
ओके. बघा, काल मी त्यांचं बाईट ऐकलं, बघितलं. त्यांनी काल त्यांचं मत व्यक्त करत असताना अमर पाटलांना उमेदवारीची अवकात नाही, त्यांची अवकात नसताना आम्ही त्यांना उमेदवारी दिली असं त्यांनी काल त्यांच्या मत मांडले.
हा,
तर अहो, तुम्ही शिवसेनेचे उपनेते आहात, त्यांच्यापेक्षाही मोठ्या पदावरती आहात.
हो
तुम्हाला त्यावेळी सुचलं नाही का की बाबांनो अमर पाटलाची उमेदवारीची अवकात नाही, आपण द्यायला नको म्हणून पक्षाला तुम्ही विरोध करायला पाहिजे होतं. आता बरं का बरं तुमच्या पोटात दुखणं लागलंय?
हो, म्हणजे तसं म्हणजे तसं बोलायचं नको होतं.
मग बोलायला नको होतं. अवकात काढायची ही भाषा योग्य नाही, आपण मोठ्या पदावरती आहे. आणि दुसरं म्हणते प्रचार यंत्रणा त्यांची कमी होती. साहेब, मी या गोष्टीला साक्ष आहे की प्रचार यंत्रणा अमर मालकाची कशी होती. उमेदवार नौका असल्यामुळे थोडाफार फरक पडला असेल, पण यंत्रणाला तुम्ही नाव ठेवू शकत नाही. अहो, तुम्ही नावं ठेवता म्हणजे तुम्ही उपनेते आहात, तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे आहात, तुम्ही नियोजन करायला पाहिजे होतं, उमेदवारासाठी तुम्ही वेळ काढायला पाहिजे होतं.
हम्म. बरोबर आहे.
अहो, तुम्ही कोळी समाजाचे किती मिटिंग घेतलात किंवा दक्षिण सोलापूरमध्ये तुम्ही किती सभा घेतलात? आम्हाला आपला उमेदवार निवडून यावा म्हणून तुम्ही किती सभा लावलात? तुम्ही फक्त फॉर्म भरायला आला ते शेवटच्या दिवशी मत मांडायला आलात. म्हणजे अमर मालकाला न कळत तुम्हीच घरचेच तुम्ही पाडल्यासारखं आहे आणि वरनं तुम्ही त्यांच्या प्रचार यंत्रणाला नावं ठेवताय, चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी काय म्हणतात, अमर पाटलाची लायकीच नाही. अहो, सोलापूर जिल्हा जाणतोय त्यांची लायकी काय आहे आणि तुम्ही त्यांची लायकी काढताय. पहिला तुमची लायकी तपासून बघा. तुम्ही एवढ्या मोठ्या हुद्द्यावरती आहात, तुम्ही दुसऱ्यांची लायकी वगैरे बोलता. लायकी बोलणं तुमच्या तोंडी शोभत नाही. ठीक आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी तुम्ही असली वापरता भाषा, पण समोरचा व्यक्ती कोण आहे, त्याचा स्वभाव कसा आहे हे बघून आपण ती भाषा वापरायला पाहिजे. मी तुमच्या माध्यमातून सांगतो त्या शरद कोळीला की त्यांनी आमच्या अमर मालकाची माफी मागावं, असं पुन्हा एकदा त्यांच्या तोंडी असला शब्द येऊ नये आमच्या मालकाबद्दल, एवढंच मी त्यांना विनंती करतो.
हा हा, हो हो, ओके.
ओके.